तुम्ही रोज शेंगा खात असाल, परंतु त्या चुकीच्या पद्धतीने खाल्ल्या तर त्या फायद्याऐवजी त्रासच देतील. त्या उकडलेल्या खाव्या की भाजलेल्या हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. हे सत्य आज आपल्याला समजणार आहे. नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा विषय अतिशय साधा, शेंगा उकडलेल्या खाव्या की भाजलेल्या, पण यातून तुम्हाला सर्व उलगडणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातून तुम्हाला नक्की समजणार आहे की कुठल्या शेंगा तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर आधी आपण जाणून घेऊया उकडलेल्या शेंगांचे फायदे. पचनास उत्तम. त्या उकडवल्या गेल्यामुळे त्या मऊ होतात आणि पचनासाठी अतिशय फायदेशीर आणि उत्तम होतात. ज्यांना गॅस, अपचन असे त्रास होतात त्यांच्यासाठी उत्तम. रेसव्हेराट्रॉल, फ्लेव्होनाइड्स यासारखे घटक जास्त असल्यामुळे उकडलेल्या शेंगांमध्ये अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाण समृद्ध असते. रक्तदाब कमी ठेवतो, कोलेस्टेरॉल लेव्हल नियंत्रणात ठेवतो, त्यामुळे हृदयासाठी फायदेशीर असतात. साखरेची पातळी नियंत्रणात राहिल्यामुळे किंवा तिला कंट्रोलमध्ये ठेवल्यामुळे मधुमेहींसाठी लाभदायक आहेत. कमी कॅलरी, जास्त फायबर, त्यामुळे पोट लवकर भरतं आणि यामुळेच वजन कमी करणाऱ्यांसाठी अतिशय उत्तम. आता आपण पाहणार आहोत भाजलेल्या शेंगांचे फायदे. चवदार आणि कुरकुरीत, खायला आकर्षक वाटतात, त्यामुळे लहान मुलांना फार आवडतात, म्हणून त्यांना एक स्नॅक पर्याय होऊ शकतो. काही अँटीऑक्सिडंट्स भाजल्यानंतर वाढतात, त्यामुळे सुगंधी आणि स्वादवर्धक होतात. मोनोसॅच्युरेटेड फॅट्स असल्यामुळे हृदयासाठी देखील अत्यंत उपयुक्त असतात. एक सावधानता, भाजलेल्या शेंगांमध्ये कधीकधी मीठ, तेल किंवा प्रिझर्वेटिव्ज देखील असू शकतात, त्यामुळे अतिप्रमाणात जर खाल्लं तर वजन वाढू शकतं आणि रक्तदाब देखील वाढू शकतो. तुम्ही आरोग्यदृष्ट्या विचार करत असाल, तुम्हाला मधुमेह असेल किंवा अपचनाची समस्या असेल तर तुम्ही उकडलेल्या शेंगा खाऊ शकता. तुम्हाला चव हवी असेल, थोड्याच प्रमाणात स्नॅक म्हणून खायचे असतील तर तुम्ही भाजलेल्या शेंगा खाऊ शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला का? तुम्ही कोणत्या शेंगा खाणं पसंत करता, उकडलेल्या की भाजलेल्या, हे खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हा व्हिडिओ शेअर करा आपल्या कुटुंबियांना, मित्रमैत्रिणींना आणि अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi channel बघत राहा.
Bye bye.